आज आपण या व्हिडिओमध्ये स्टाफ नर्स महाराष्ट्र शासनातर्फे या ठिकाणी परमनंट सरकारी नोकर भरतीची जी जाहिरात आलेली आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अर्ज ऑनलाईन कसं करायचं, काय करायचं, सर्व काही डिटेल माहिती एकाच व्हिडिओमध्ये, पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम ए टू झेड माहिती आपण पाहणार आहोत. आणि जागा पण जबरदस्त आहेत, चारशे सत्तावन्न एवढ्या जागा आहेत. याला वेतनसुद्धा चांगलं आहे, पस्तीस हजार चारशे प्रति महिना एवढं या ठिकाणी वेतन असणार आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला याची एक परीक्षा असते, तर त्या परीक्षेचा परिपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी टेक्निकल, नॉन टेक्निकल आपण देत आहोत. एकतीस हजार प्रश्नसंचसुद्धा देत आहे, व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक्स आहेत. आणि या ठिकाणी आपण बघू शकता या बॅचमध्ये तुम्हाला जो टेक्निकलचा सिलेबस आहे तर काय काय भेटणार आहे, अगदी डिटेलमध्ये सगळं तुम्हाला हे टेक्निकलचा सिलेबस भेटणार आहे. याच्यावरती प्रश्नसंच तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. सोबतच टेक्निकल झाल्यानंतर तुम्हाला नॉन टेक्निकलचा सुद्धा याच फीमध्ये मित्रांनो तुम्हाला देत आहे सगळं काही. जो की नॉन टेक्निकलचा जर सिलेबस आपण बघितला तर हा संपूर्ण सिलेबस तुम्हाला बाकी परीक्षेला सुद्धा कामी येणार आहे. ठीक आहे, हे जवळपास सगळं ऑफरमध्येच आपण देतो आहे. जवळपास पाच ते दहा हजार रुपयाचं हे कंटेंट टेक्निकल नॉन टेक्निकल फक्त आणि फक्त आपण केवढ्या रुपयामध्ये देतोय मित्रांनो, फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये हे सगळं तुम्हाला देत आहे. तर कसं घ्यायचं आहे, तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त दोनशे एकोणपन्नास काय करायचं आहे, फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. याबद्दल काही जरी शंका असतील तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर एकूण पदं आहेत मित्रांनो चारशे सत्तावन्न या ठिकाणी एकूण पदं आहेत. पदाचं नाव आहे नर्स, मिडवाईफ, परिचारिका, स्टाफ नर्स, गट क चं पद आहे. त्यामुळे वेतनसुद्धा जबरदस्त आहे, पस्तीस हजार चारशे स्टार्टिंग वेतन आहे. ते तुमचं वेतन वाढत वाढत जाऊन एक लाख बारा हजार चारशे इथपर्यंत जबरदस्त असं वेतन आहे. त्यामुळे या ठिकाणी पात्र असाल तर प्रत्येकाने या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय लागते पात्रता मित्रांनो यासाठी फॉर्म भरण्यासाठी, तर या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला काय पाहिजे आहे, तर बारावी पास पाहिजे आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं काय पाहिजे आहे, एच एस सी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, बारावी पाहिजे आहे. दुसरं म्हणजे Maharashtra nursing council general nursing and midwifery म्हणजे जी एन एम तुमचं झालेलं पाहिजे आहे. बी एस सी नर्सिंग असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलची नोंदणी आवश्यक आहे म्हणत आहे. तसंच या ठिकाणी तुम्हाला नर्स असेल किंवा शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, खाजगी संस्था असतील, याचा तुम्हाला या ठिकाणी नर्स म्हणून, परिचारिका म्हणून किंवा स्टाफ नर्स म्हणून किमान तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला असणं गरजेचं आहे. ठाणे महानगरपालिका अधीनस्थ परिचर्या यांच्याकडचा जर तुमच्याकडे अनुभव असेल किंवा बी एस सी नर्सिंग असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल म्हणते. आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. एवढी जर पात्रता असेल तुम्ही हा ठाणे महानगरपालिकेचा या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आता तुमचं सुदैवाने या ठिकाणी जर बघितलं तर याची लास्ट डेट निघून गेलेली होती, परंतु कदाचित तुमचा फॉर्म भरायचा राहिला असेल या उद्देशाने असेल किंवा अजून काही या ठिकाणी फॉर्म कमी आले असतील तर काही कारणं असतील. ठाणे महानगरपालिकेने काय केलेलं आहे मित्रांनो, तर ठाणे महानगरपालिकेने या ठिकाणी अर्जाची मुदत वाढवलेली आहे, म्हणजे लास्ट डेट या ठिकाणी वाढवलेली आहे. कधीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, तर अगोदर जर बघितलं तर या ठिकाणी इथपर्यंतच दोन तारखेपर्यंतच अर्ज करायची मुदत होती, परंतु आता जर बघितलं तर सतरा तारखेपर्यंत, सतरा सप्टेंबरपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही याचा अर्ज करू शकता. अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती करू क्लिक करून तुम्ही काय करू शकता, या सर्वच पदांसाठी अर्ज जिथं जिथं पात्रता आहे तिथे तिथं भरू शकता. आता मी या व्हिडिओमध्ये स्टाफ नर्सबद्दल बोललेलो आहे, परंतु आपल्याकडे सगळ्याचंच या ठिकाणी कंटेंट आहे मित्रांनो. म्हणजे ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं असेल त्यांच्यासाठी कनिष्ठ अभियंतासारखी चांगली पदं आहेत. ओके, वेगवेगळी पदं आहेत. तर या प ज्यांचं बारावी सायन्स झालेलं असेल त्यांच्यासाठी या ठिकाणी एम पी डब्ल्यूसारखं पन्नास नंबरचं पद चांगलं आहे. तर प्रत्येकासाठी या ठिकाणी पदं आहेत. त्यामुळं जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर डेट वाढलेली आहे, फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रत्येक भरतीसाठी तुम्हाला या पद्धतीने परिपूर्ण त्या त्या अभ्यासक्रमानुसार एकदम टू the point सर्व कंटेंट भेटून जाईल. काही जर शंका असतील तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह धन्यवाद.